आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली व शहर पोलीस स्टेशन हिंगोली यांनी संयुक्त कारवाई करत अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून अवघ्या 12 तासात खुनाचा छडा लावला. पोलीस स्टेशन हिंगोलीमध्ये भोगाव पाटीजवळ नाल्यामध्ये उजवा पाय कृत्रिम असलेल्या एका अनोळखी इसमाचा अनैतिक संबंधातून दगडाने ठेचून खून केल्याचे निष्पन्न झाले असता खून केलेल्या आरोपीला पोलीस पथकाने शिताफीने अटक केली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय हिबारे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, संभाजी लेकुळे, अशोक धामणे, राजू ठाकूर, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, धनंजय क्षीरसागर, नितीन गोरे, आकाश टापरे, संतोष करे, गणेश लेकुळे, प्रशांत वाघमारे, तुषार ठाकरे यांच्या पथकाने केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.